सातारा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक एक मधील अपक्ष उमेदवार चंद्रप्रभा कोळी यांच्या प्रचाराचा आज शुभारंभ झाला. करंजे गावचे ग्रामदैवत भैरवनाथ मंदिरामध्ये श्रीफळ वाढवून या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रभाग क्रमांक एक मधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यावेळी बोलताना चंद्रप्रभा कोळी यांनी म्हटले की, माझ्या प्रभागातील समस्या सोडवण्यासाठी मी नगरसेवकासाठी उभी असून लोकांचा मोठा पाठबळ मला मिळत आहे.
श्रीमती चंद्रप्रभा सुरेश कोळी. आज मी भैरवनाथ मंदिरापासून प्रचाराची सुरुवात करत आहे. वार्ड नंबर एक इथून काही समाजासाठी, काही लोकांसाठी, महिलांसाठी सुखसोयी किंवा जे काय आपल्याकडं दुर्मिळ आहे ह्या मिळवून देण्याचा प्रयत्न हमेशा करते, पण आत्ता ह्या इलेक्शनमधून करण्याला इच्छुक आहे किंवा लोकांचा मला भरपूर पाठिंबा आहे, आत्तापर्यंत होता आणि इथून पुढं पण आहे. हां, मी आज
तुमचा अजेंडा काय असेल प्रभागात काम करण्याचा?
लोकांचे पाणी, रस्ते, महिलांसाठी काही कार्यक्रम किंवा त्यांच्यासाठी काही सोयी ह्या उपलब्ध करून देण्याचे, सुधारणा करण्याचे हा माझा प्रकल्प आहे.
रिस्पॉन्स कसा वाटतो तुम्हाला? प्रचाराला सुरुवात केली तुम्ही,
आत्ता तर खूपच आहे की मला आत्तापर्यंत इच्छुकच नव्हती की मला एवढं पाठबळ असेल, पण आज माझ्या लक्षात आलं की खूप पाठबळ आहे मला माझ्या प्रभागातल्या लोकांचं.
मी विजय निवृत्ती गारडे, माजी ग्रामपंचायत सदस्य शाहूपुरीला होतो आणि माझ्या प्रभागामधून चंद्रप्रभा सुरेश कोळी ह्या अपेक्ष उमेद अपक्ष उमेदवार आहेत आणि त्या प्रभागाच्या सर्वांगीण अ, विकासासाठी मी त्यांच्याबरोबर कायम राहणार आहे आणि दो दोन्ही महाराजांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रभागामध्ये न- आता नवीन हद्दवाढीमध्ये आमचा भाग समावेश झाल्यामुळे तिथं नागरी वस्ती भरपूर प्रमाणात वाढलेली आहे. रस्ते, लाईटचा, रस्त्याचा प्रॉब्लेम खूप आहे. गटराचे अ, सु अवस्था वाईटच आहे. पाणी पुरवठा पण अ, व्यवस्थित होत नाही. तर ज्या राहिलेल्या ज्या समस्या आहेत त्या निराकरण करण्याचा यांच्यामार्फत आम्ही यांना निवडून देतील. आमच्याकडं प आता त्यांना अ, पाठिंबा चांगला आहे आणि त्या अनुसूचित जमातीमधून अ, कॅटेगरीमधनं उभे आहेत.
नमस्कार, अंजली अजितकुमार बेसके, अ, श्रीमती प्रभावती चंद्रकांत कोळी, वार्ड क्रमांक एक, चंद्रप्रभा सुरेश कोळी या वार्ड क्रमांक एकमधून उभे राहिलेले आहेत आणि अ, ती अपक्ष म्हणून उभी आहे. आज प्रचाराला भैरवनाथ अ, मंदिर येथून सुरुवात केलेली आहे. सर्वांचा प्रतिसाद खूप छान आहे आणि ती इथं स्थानिक असल्यामुळं तिला येथील लोकांच्या काय काय समस्या आहेत किंवा ल- महिलांच्या काय समस्या आहेत ह्या तिला समजू शकतात, कारण ती ह्या वार्डात राहिलेली असल्यामुळे खूप वर्ष त्यांची तिसरी पिढी इथं चालू आहे. त्यामुळे तिला त्या ज्या काही लोकांच्या अडचणी आहेत ती सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि आम्ही तिच्या पूर्ण पाठीशी आहे. मी पण अनुसूचित जमाती जातीतीच आहे, आम्ही कोळी समाजातील आहे. आम्ही सर्व जमातीतील लोक तिच्या पाठीशी आहोत आणि तिला निवडून देणारच.
मी सागर मधुकर गारडे, प्रभाग क्रमांक एकमधून अ, श्रीमती चंद्रप्रभा सुरेश कोळी या महिला आरक्षित महिला आरक्षित म्हणून उमेदवार उ- उभे आहेत. तरी माझा मित्रपरिवार, सुधीर मित्रसमूह परिवार आणि प्रभागातील सर्वचा पाठिंबा आहे आणि यांना निवडून देण्याचा आमचा परिपूर्ण प्रयत्न राहील.
प्रभागात काय प्रलंबित कामं काय काय आहेत?
प्रभागात क- काही पाणी पुरवठा, रस्त्याची कामे, गटाराची कामे हे सगळे करण्याचा प्रयत्न पुरेपूर निवडून आल्यावर करण्यात येईल.
जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.